हाय हॅलो, आज आपण बघूया पारिजातक, डबल पारिजातकचं फूल. त्याच्यासाठी 0.3 mmची वायर घेतली, गोल्डन बीड्स, क्रिस्टल आणि राईस फ्लावर. तर गोल्डन बीड्स टाकायचा, मोती टाकायचा आणि अशी वायर पास करून घ्यायची. अगदी सोप्या पद्धतीने शिकवते मी, मला जसं जमतंय तसं. एक मोती टाकून घेतला, परत हा दुसरा मोती, असे आपल्याला 10 मोती ॲड करून घ्यायचे आहेत. हे परत असंच आपल्याला करायचं आहे. एकमेकांच्या जवळ फ्लावर धरून हे असं एक फ्लावर तर मी तयार केलं आहे. हे जोडून घेऊया आपण. असं दोन मणी धरून त्यांच्या मानेतून अशी वायर पास करून घ्यायची. असं आपलं फूल हे एक तयार आहे. आपल्याला तसंच आता परत 8 मोत्यांचं फूल तयार करायचं आहे. हे 10 मोत्यांचं केलं मी राईस पर्लचं. आता हे परत आपल्याला 8 मोत्यांचं करायचं आहे. त्याच्यासाठी मी परत 0.3 mmची वायर घेतली आहे. नंतर आपल्याला परत फ्लावर तयार करून घ्यायचं आहे. तसंच सेम जे पहिली पद्धत वापरली तशीच 8 मोत्यांचा. परत हा ऑरेंज कलरचा क्रिस्टल घेतलेला तो मी असा अटॅच करून घेतला फुलाला. परत वरती आपल्याला गोल्डन कलरचे गोल राऊंड करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी हे गोल्डन बीड्स टाकलेत मी. जेवढे आपल्याला हवेत तेवढे टाका, गोल जेवढा होईल तसे. मला जेवढे 10 मणी लागले मला ते मी तसे टाकून घेतले आणि परत ते असे लॉक करून घेतले, जेणेकरून ती गोल्डनवाली लाईन जे आपला वर गोल आहे तो हलणार नाही अशा पद्धतीने. आणि जी एक्स्ट्राची वायर होती ती कट करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला टोचणार नाही अशा पद्धतीने. हे असं फ्लावर आपलं ऑरेंज कलरचं तयार होतं आहे. नंतर ते दोन्ही अटॅच करायचे आहेत आपल्याला, असं घ्यायचे आणि एकात एक गुंतवून घ्यायचे आपल्याला ते. असं सोप्या पद्धतीने बघा मी सांगते. आणि जी एक्स्ट्राची वायर होती ती मी कट केली. परत जे खालचं फुल होतं त्याची वायर राहिलेली ना, त्या वायरमध्ये मी हे असं दोन्ही अटॅच करून घेते. एकामेकांच्या मधून असे पास करून घ्यायचे. आपलं हे फ्लावर तयार आहे. खूप सुंदर दिसतं. आपण ह्याच्या कानातले चोकर तयार करू शकतो. Thank you.